दर्शनाची प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. येत्या 2 जून पासून विठ्ठलाचं थेट पदस्पर्शन दर्शन सुरू करण्याचा निर्णय मंदिर समितीनं घेतलेला आहे. तर 7 जुलैपासून विठ्ठलाचं आषाढीसाठी 24 तास दर्शन सुरू करण्यात येणार आहे. मंदिर संवर्धनाचं काम अंतिम टप्प्यात आलं असून याबाबत मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी. आपण पाहूयात.
आता कोठे धावे मन तुझे चरण देखील या. 15 मार्चपासून ज्या चरणांची प्रतीक्षा महाराष्ट्रातील प्रत्येक विठ्ठल भक्ताला होती तीच प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन आता सुरू होणार आहे. आपल्यासोबत आहेत मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर. महाराज, बैठकीत निर्णय झालाय पदस्पर्श दर्शनाबाबत, काय नक्की निर्णय?
मला सर्व भाविकांना व विशेषतः सर्व आदरणीय वारकऱ्यांना सांगण्यास अतिशय आनंद होतो की येत्या 2 जूनपासून श्री विठ्ठलाचे व माता रुक्मिणीचे पदस्पर्श दर्शन, मुखदर्शन, देवाची नित्यपूजा, देवाची उटीपूजा चालू करण्यात येणार आहे.
मंदिराचं एकंदर संवर्धनाचं काम सुरू आहे. 2 जूनपासून काय मंदिराचं रूप किंवा मंदिराच्या विठ्ठलाच्या गर्भगृहाचं रूप भाविकांना बघायला मिळेल?
मंदिरे समिती प्रयत्न करीत आहे की जे गेल्या 700 वर्षापूर्वी मंदिराचं जे रूप होतं ते रूप पुनश्च आपण भाविकाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हे दाखवण्यासाठी हा कालावधी अत्यल्प आहे आणि त्यासाठी आपल्याला अजूनही वेळ लागणार आहे. पण पूर्वतः मंदिराचे चरण स्पर्श दर्शन चालू करून आपण तो जे मायमाऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात, जे श्रीमंत जगद्गुरू तुकोबारायांच्या काळात जे मंदिर होतं ते वारकऱ्यांना दाखवण्यासाठी मंदिरे समिती शासनाच्या निधीच्या माध्यमातून प्रयत्नशील आहे.
मंदिराचा आत्ता किती विकास झालाय, कितपत विकास पूर्ण होतोय आणि अजून कितपत शिल्लक आहे?
गाभाऱ्याचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे, अंतराळचं काम होत आलेलं आहे, 4 खांबीचं काम झालेलं आहे, 16 खांबीचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे, बाजीराव पडसळगीचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे, रुक्मिणीच्या गाभाऱ्याचं काम झालेलं आहे, विठ्ठल सभा मंडप परिपूर्ण झाल्यास जमा आहे, वरच्या संपूर्ण आज लाकडाच्या छताचं काम जे जळोजी बाबा आणि मळोजी बाबांच्या काळात झालेलं आहे तेही परिपूर्ण होत आहे.
आषाढीच्या वारी संदर्भात देखील आजच्या बैठकीत चर्चा झाली. 24 तास दर्शन सुरू करण्याबाबतचाही निर्णय आज घेण्यात आला. काय निर्णय?
येत्या 7 जुलैपासून श्री विठ्ठलाचा पलंग काढायचा निर्णय झाला आहे व 7 जुलैपासून 24 तास दर्शन देऊन विठ्ठलाला लोड देण्याची पद्धत आहे ते देण्याची आज निर्णय झालेला आहे.
ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या काळातील मंदिर परत एकदा वारकऱ्यांना दाखवण्याचं भाग्य खरं तर आपल्याला मिळालंय. 2 जूनला वारकरी मंदिरात येथील विठ्ठलाचे वारकऱ्यांचं स्वागत कशा पद्धतीने मंदिर समिती करेल?
आता मंदिर समिती वारकऱ्यांच्या स्वागतासाठी अतिशय आनंदित आहे आणि संपूर्ण वारकरीही श्री विठ्ठलाच्या पायावर आज मस्तक ठेवण्यासाठी आसुसलेले आहेत. त्यांच्या मस्तकावर पहिल्या सुरू आपण फुलं टाकू काही वारकऱ्यांच्या आणि त्यांचं स्वागत करू आणि त्यांचं स्वागत करून त्यांना श्री विठ्ठलाच्या चरणाच्या जवळ दर्शन देऊ.
वारकऱ्यांचं पुष्पवृष्टीने स्वागत करत त्यांना ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या काळातील 700 वर्षापूर्वीचं मंदिर दाखवण्याचा जो निर्णय तो गहिनीनाथ महाराज औसेकरांनी घेतलाय. विठ्ठल मंदिरातून संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.